नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटासा पण खूप महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. एका खूप कॉमनली विचारल्या जाणाऱ्या प्रश्नावरती आपण आज बोलणार आहोत. त्यामागचे शास्त्रीय तथ्य आपण समजून घेणार आहोत. खूप खूप कॉमनली विचारला जातो हा प्रश्न आणि तो म्हणजे आमचं सिझेरियन झालेलं आहे आणि सिझेरियन झाल्यानंतर आमचं वजन वाढलेलं आहे, पोटाचा घेर खूप जास्त वाढलेला आहे आणि आता काय करायचं? तर या प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहे. त्यामुळे जर तुमचासुद्धा हा प्रॉब्लेम असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इन्फॉर्मेटिव्ह आणि खूप हेल्पफुल असा होणार आहे. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. c-section झाल्यानंतर पोटाचा घेर वाढत जातो किंवा वजन वाढत जातं असं होतं का? या प्रश्नाचं शास्त्रीय उत्तर काय आहे हे आपण सगळ्यात आधी समजून घेऊया. विज्ञान असं म्हणतं की यामागं कुठलंही शास्त्रीय तथ्य नाही. c-section होणं आणि वजन वाढ होणं, बेली फॅट वाढणं याचा अर्थाअर्थी काहीही संबंध नाही. हा एक निव्वळ गैरसमज आहे, याला कुठलाही शास्त्रीय आधार नाही. पण बऱ्याच स्त्रियांचं असं म्हणणं आहे की असं होतं, आमच्या बाबतीत असं झालेलं आहे. तर मग अशा प्रकारच्या वजनवाढीची नेमकी मूळ कारणं कुठली आहेत ते आता आपण समजून घेऊया. आता आपण ज्या गोष्टींबद्दल बोलणार आहोत त्या जर तुम्ही केअरफुली लक्षात घेतल्या तर प्रॉब्लेम नेमका कुठं होतो हे तुमच्या लक्षात येईल. आता पहा, प्रेग्नेन्सी राहिल्यापासून ते डिलिव्हरी होईपर्यंत या संपूर्ण प्रवासात 12 ते 18 किलो वजनवाढ होणं अपेक्षित असतं. 12 ते 18 किलो वजनवाढ ही होत असते, ज्याला प्रेग्नेन्सी इंड्युस्ड वेट गेन असं म्हणतात. हे जे प्रेग्नेन्सी इंड्युस्ड वेट गेन आहे ते बाळाच्या आरोग्याच्या दृष्टीनं, बाळाच्या वाढीच्या दृष्टीनं खूप गरजेचं असतं आणि खूप महत्त्वाचं सुद्धा असतं. आता डिलिव्हरी झाल्यानंतर लगेचच, मग ती डिलिव्हरी नॉर्मल होऊ दे किंवा c-section होऊ दे, लगेचच आपल्याला 4 ते 5 किलो वजन कमी झालेलं दिसून येतं. अर्थातच हे बेबी वेट असतं, बाळाचं वजन, बाळाच्या भोवती असणारं पाणी, त्याच्या सराउंडिंग जे स्ट्रक्चर्स आहेत म्हणजे त्याच्या अवतीभोवती जे स्ट्रक्चर्स असतात, या सगळ्याचं मिळून ते वजन असतं. आणि त्यामुळं डिलिव्हरी झाल्या झाल्या लगेचच आपल्याला हा 4 ते 5 किलोचा वेट लॉस हा ताबडतोब त्वरित दिसून येतो. आता प्रश्न राहतो उरलेले जे 8 ते 12 किलो आहेत त्याचा, आणि हे जे वजन आहे ते हळूहळू कमी होत जात असतं, किंवा आपण असं म्हणूया की हे जे उरलेलं वजन आहे ते आपल्याला प्रयत्नपूर्वक कमी करावं लागतं. हे जे फॅट आहे किंवा हे जे उरलेलं वजन आहे हे रात्रीतून जादूची कांडी फिरवल्यासारखं कमी होत नाही, यासाठी प्रयत्न करावे लागतात. आता इथे नियमाला एक अपवाद आहे आणि त्यामुळंच बऱ्याच स्त्रियांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो. बऱ्याच स्त्रिया ज्या मुळातच बारीक आहेत त्या लगेचच आपल्या प्री प्रेग्नन्सी स्टेटला परत येतात.
पण इथे आपण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी की त्यांचं मुळातच वजन खूप कमी असतं. प्री प्रेग्नन्सी स्टेटमध्ये म्हणजे प्रेग्नन्सी राहण्याआधीच ज्या स्त्रिया अंडरवेट आहेत, ज्या स्त्रिया खूप बारीक आहेत, ज्यांचा बॉडी मास इंडेक्स प्रमाणापेक्षा कमी आहे, अशा स्त्रियांमध्ये मात्र उरलेले हे जे 8-10 किलो आहेत हे सुद्धा वेगानं कमी होत असतात. अर्थातच यामागं त्यांची मूळ शारीरिक ठेवण तशीच आहे आणि ते कारण खूप महत्त्वाचं आहे, कारण अशा स्त्रियांमध्ये प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा त्यांचं वजन वाढण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागलेले असतात. खूप कष्ट घेऊनसुद्धा प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा अशा स्त्रियांचं वजन खूप कमी वेगाने वाढत असतं. अशा स्त्रियांच्या प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा अपेक्षित वजन वाढ न झाल्यामुळं बेबीमध्ये सुद्धा बऱ्याच प्रकारचे ग्रोथ रिस्ट्रिक्शन्ससुद्धा अनेकदा पाहायला मिळत असतात. त्यामुळं अशा स्त्रियांशी आपण आपल्या शरीराची तुलना करता कामा नये. अशा स्त्रियांमध्ये मुळातच त्या अंडरवेट असल्यामुळं हे जे वाढलेलं वजन आहे ते सुद्धा वेगाने कमी होत असतं आणि त्यामुळं त्या पुन्हा लगेचच नॉर्मल स्टेटला येत असतात. पण ज्या स्त्रियांचा बॉडी मास इंडेक्स नॉर्मल आहे किंवा ज्या मुळातच थोड्याशा ओव्हरवेट होत्या, अशा स्त्रियांना मात्र वाढलेलं हे जे 8-10 किलोचं वजन आहे ते कमी करण्यासाठी प्रयत्नपूर्वक हालचाली कराव्या लागतात. त्यामुळे बऱ्याचदा स्त्रियांच्या मनामध्ये हा प्रश्नसुद्धा येत असतो की अमुक एकीचं वजन लगेचच नॉर्मलला आलं आणि माझं सिझेरियन झाल्यामुळं माझं वजन वाढत चाललेलं आहे. तर असं अजिबात होत नसतं. त्या व्यक्तीचं प्री प्रेग्नन्सी स्टेटमधलं वजन किती आहे हा एक महत्त्वाचा भाग असतो आणि ही गोष्ट इथं महत्त्वाचा रोल प्ले करत असते. ज्या स्त्रिया थोड्याशा ओव्हरवेट आहेत, ज्यांचं वजन प्री प्रेग्नन्सी स्टेटमध्ये थोडंसं जास्त होतं, अशा स्त्रियांना हे वाढलेले जे 8-10 किलो आहेत, राहिलेलं हे जे वजन आहे, फॅट आहे, ते कमी करण्यासाठी जाणीवपूर्वक कष्ट करावेच लागतात. मग तुमची नॉर्मल डिलिव्हरी हो किंवा सिझेरियन सेक्शन हो. त्यामुळं डिलिव्हरी झाल्यानंतर तुमची बॉडी नॉर्मलला आल्यानंतर, तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला ग्रीन सिग्नल दिल्यानंतर वेट लॉससाठी तुम्ही अगदी गांभीर्यानं प्रयत्न करायला हवेत. आहारामधले काही नियम हे अगदी स्ट्रिक्टली फॉलो करायला हवेत. हलका फुलका व्यायाम प्रकार स्वतःसाठी निवडायला हवा, नाहीतर उरलेले हे जे 10-12 किलो आहेत ते हळूहळू 20-25 किलोमध्ये कन्व्हर्ट होत जातात. मग मात्र आपल्याला या वेट लॉससाठी दुप्पट प्रयत्न करावे लागतात. त्यामुळं सिझेरियन झाल्यामुळं पोट सुटतं, वजन वाढतं हा एक निव्वळ गैरसमज आहे. कुठलाही तज्ज्ञ डॉक्टर याचं समर्थन कधीच करणार नाही. आता पाहूयात 3 महत्त्वाच्या गोष्टी. नेमकं आपल्याला करायचं काय आहे ते आता पाहूयात. जर समजा तुमची डिलिव्हरी होऊन 2 ते 3 वर्षांचा काळ गेलेला असेल आणि तुमचं वजन खूप जास्त वाढलेलं आहे, पोट खूप जास्त सुटलेलं आहे असं तुम्हाला वाटत असेल, तर अशा वेळेला तुम्हाला तुमच्या आहारामध्ये योग्य ते बदल करावे लागतील, तुमच्यासाठी योग्य व्यायाम प्रकार निवडावा लागेल आणि वजन कमी करण्याकडे अगदी गांभीर्यानं लक्ष देऊन मग वेट लॉस करून घ्यायला हवा. नंबर 2, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही एक न्यू मॉम असाल, म्हणजे अगदी 1-2 महिन्यामध्येच तुमची डिलिव्हरी झालेली असेल, तर अशा वेळेला पुन्हा हे पुढचं वेट गेन होऊ नये म्हणून आपण नेमकं काय करायचं, कुठली काळजी घ्यायची, यासाठी आपण एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे. जास्तीची वजनवाढ होऊ नये म्हणून न्यू मॉम्सनी नेमकं काय करायचं, आहारामध्ये नेमक्या कुठल्या कुठल्या गोष्टी घ्यायच्या, व्यायाम कुठल्या प्रकारचा करायचा किंवा इतर काळजी कुठली कुठली घ्यायची, याबद्दल आपण त्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेल आणि सायंटिफिक गोष्टी पाहिलेल्या आहेत. तुम्ही जर न्यू मॉम असाल तर नक्की तो व्हिडिओ पहा, खूप हेल्पफुल आणि खूप युजफुल असा तो व्हिडिओ आहे, जेणेकरून भविष्यात होणारी जी वजनवाढ आहे ती तुम्हाला टाळता येईल. आणि नंबर 3, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही एक न्यूली मॅरिड कपल असाल, प्रेग्नन्सी प्लॅन करत असाल, तर अशा वेळेला प्रेग्नन्सीमध्ये नेमकी किती वजन वाढ व्हायला हवी, हेल्दी वेट गेन नेमकं किती असायला हवं आणि ते कशा प्रकारे व्हायला हवं, आहारामध्ये आपण नेमक्या कुठल्या गोष्टी घ्यायला हव्यात, बाळाची वजनवाढ कशा प्रकारे होत असते, बाळाची ग्रोथ कशा प्रकारे होत असते, बाळाची वाढ योग्य प्रकारे होईल पण आईची खूप जास्त वजन वाढ होणार नाही यासाठी आपण नेमकी कुठल्या प्रकारची काळजी घ्यायला हवी, या सगळ्या गोष्टी आपण त्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये बोललेलो आहोत. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन करत असाल तर नक्की तो व्हिडिओ पहा, खूप हेल्पफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा तो व्हिडिओ आहे. प्रेग्नन्सी राहण्याआधीच आपण जर या सगळ्या गोष्टी माहिती करून घेतल्या, त्यावरती ॲक्शन घेत गेलो तर या सगळ्या पुढच्या संभाव्य धोक्यांना आपल्याला टाळता येणं किंवा त्याचे रिस्क फॅक्टर कमी करता येणं सहज शक्य होतं. जाता जाता पुन्हा एकदा ही गोष्ट मला इथे अंडरलाईन करून सांगावीशी वाटते आणि ती म्हणजे वाढलेलं वजन किंवा सुटलेलं पोट यांचा आणि सिझेरियन डिलिव्हरी होण्याचा काहीही संबंध नाही. त्यामुळं जर तुमचं वेट गेन झालेलं असेल, बेली फॅट वाढलेलं असेल तर अशा वेळेला आपल्या आहाराकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे, आपल्या व्यायामाकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.